महाराज असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सम्यक पुरुषोत्तम मेश्राम आहे. आज आपण 19 फेब्रुवारी शिवजयंती साजरी करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना माझा शिवजयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठ्याचे शूर, पराक्रमी आणि महान राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. धन्यवाद.